आलेलो आहोत पुण्याला. 5 वाजलेत, दरवाजा लावायचा आहे. आमचं पिल्लू. मम्मा, काय घेतलंस तू डोक्यावर? मम्मा, डोक्यावर काय घेतलंस ग तू? बांगड्या. राहू दे. त्यांचं काही होत नाही लवकर. आम्ही नाही निघालो होतो, 4 वाजले होते, म्हणजे सायंकाळचे 4 वाजले होते, तर तेव्हा आम्ही निघालो होतो. आणि आम्ही जाणार होतो लातूरच्या साईडनं, कारण आमच्या गाडीमध्ये CNG काहीच म्हणजे काही सुद्धा नव्हता. पूर्ण गाडी पेट्रोलवर चालत होती. त्याच्यामुळे म्हणलं की लातूरकडून जावं, कारण लातूरकडं कसं CNG भेटते त्याच्यामुळं. तर तिकडून आम्ही निघालो होतो आणि CNG पण भरायचा म्हणलं तर तिथं लातूरमध्ये आम्हाला 2-2.5 तास गेले आमचे तिथं लातूरमध्ये. औसा रोडला एक आहे CNG pump, तर तिकडच्या साईडला गेलो होतो आम्ही. पण तिथं रांगच एवढी खूप एवढी जर जास्त होती ना, खूप म्हणजे खूप जास्त. आमचे 2-2.5 तास तर तिथंच गेले. तेवढ्या वेळात मी लातूरमध्ये <laughs> आई पप्पापाशी जाऊन आले असते, पण गेले नाही, कारण आम्हाला जायचं होतं लवकर. म्हणलं आता इथं किती वेळ लागतंय काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं नको जायचं. तर इथं आमचे 2-2.5 तास गेले आणि तिथून आम्ही नंतर निघालो होतो. आणि CNG पण कसं काय म्हणते त्याला, प्रेशर वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे पण वेळ लावत होते ती, त्याच्यामुळे आम्हाला तिथं जास्त वेळ लागला आणि लाईन पण खूप जास्त होती. हे दोन कारणं होते. आणि मेन म्हणजे CNG जास्त करून इकडं गावाकडच्या साईडला भेटत नाही, त्याच्यामुळं. आणि नंतर आम्ही संध्याकाळी मुरुडमध्ये आल्यास, लातूरमधून नंतर मुरुडला आलो. मुरुडमध्ये सायंकाळचे म्हणते संध्याकाळचे 9 वाजले होते. तर तिथं आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो होतो, कारण आम्ही घरी येऊन येताना आणलं होतं चपाती ही ती, पण ते म्हणलं नको उगाच काढायचं, बाहेरच करूया जेवण. तर त्याच्यासाठी आम्ही इथं हॉटेलमध्ये आलो होतो. आणि माहीला आमच्या एवढा जर त्रास झाला ना ह्या प्रवासामध्ये, म्हणजे गावाकडून पुण्याला जाताना तिला गरमीनं आणि गरमीमुळं खरं तर जास्त त्रास झाला, कारण गावाकडं ऊन खूप होतं. तिला मळमळ व्हायला होतं, उलट्या करायला लागली होती, त्याच्यामुळे तिने एवढी शांत बसली होती, झोपेत होती. त्याच्यामुळं माझी तर काही जेवायची पण इच्छा नव्हती. आणि आई आबा त्या दोघांना तर एवढी जर झोप येली होती, त्यांना खूप जास्त झोप येली होती आणि भूक पण लागलेली होती. पण मला माहीमुळं जेवण पण व्यवस्थित करता आलं नाही, कारण आम्ही जेवायला बसलोच होतो. घेतली होती बिर्याणी आणि आई आबाला घेतली होती भाकर आणि चिकन हांडी. तर हे सगळं घेतलं होतं. मी जेवण म्हणजे जेवायला सुरुवात पण केली नव्हती, तर माहीनं उलट्या करायला सुरुवात केली. म्हणजे गाडीत असताना एकदा केली होती आणि इथं हॉटेलमध्ये जेवायला आल्यास तिथं पण केली होती.
आलंय आमचं जेवण.
मग मी उठून बाहेर घेऊन गेले तिला जरा हवेला.
मी मागवली बिर्याणी मला.
ह्या तिघांनी मस्त जेवण केलं आणि माझं जेवण राहिलं होतं.
ज्योतीनं पण.
नंतर मिस्टरांनी त्यांचं जेवण पटकन आवरलं आणि नंतर बाहेर आले. नंतर त्यांनी घेतलं माहीला.
आणि मी येऊन नंतर जेवण केले होते. तर असं काहीतरी झालं होतं आणि बिर्याणी पण एवढी काही चांगली नव्हती लागली आणि टेस्ट नव्हतीच त्याला. जेवण वगैरे झाल्यास माहीला औषध घेतलं मळमळीचं, कारण त्याला मळमळ व्हायला होतं त्याच्यामुळं. तर पण तिनं झोपली होती, म्हणलं आता झोपेतून कशाला उठवायचंय, त्याच्यामुळे झोपेतून उठवलं पण नाही. आणि नंतर आम्ही सरळ निघत राहिलो आणि नंतर डायरेक्ट घरी आलो. तर फायनली आता 7:30 वाजलेत आणि आम्ही 6:30 वाजता आलो घरी. घर वगैरे झालेत आणि आता करायचे मला आंघोळ, चहा वगैरे करायचा आहे, भूक लागली, दात घासायचे. चला मस्त आता चहा बनवला होता. चहा, चपाती, बिस्किट आणि बटर हे सगळं आम्ही घेतलं आणि मस्त चहा पिला. आता दाखवते आम्ही गावाकडून काय काय आणलं. ही आणली तुरीची डाळ, ही गोड नुकती, ही खारी नुकती, आणखीन दुसरं काय, हे आहे लाल चटणी 2 किलो. नंतर हे आम्ही गावाकडं 2-3 दिवसासाठी शेंगदाणे घेतले होते ते आणलेत. <clears throat> नंतर हा आहे सांडगा, आणखीन काय, कढीपत्ता कुठे गेला? कढीपत्ता हे आमच्या घरचा. झालं की एवढंच आणलंय. आणि लसूण एक आणलंय. ह्याच्यात आहे घरी होता तो लसूण आणि टोमॅटो हे पण आणलंय. आणि हे आणलेत शेतातले तोडून वांगे. झालं एवढंच आहे की. असा झाला आमचा प्रवास. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.